आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या परीक्षेमुळे वरिष्ठ निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणाच्या दोन सहा दोन हजार पंचवीस ते बारा सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत बदल करावा. शामराव जवंजाळ, राज्याध्यक्ष, मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व परिषद, पुणे यांना निवेदन. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या परीक्षेमुळे वरिष्ठ निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणाच्या दोन सहा दोन हजार पंचवीस ते बारा सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत बदल करण्याबाबत महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटना राज्याध्यक्ष शामराव जवंजाळ यांनी माननीय राहुल रेखावार, भा प्र से, संचालक, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांना निवेदन दिले असून निवेदनामध्ये महाराष्ट्रातील बहुतेक शिक्षक हे सध्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामार्फत B A, B Ed, M A E अभ्यासक्रम पूर्ण करत विद्यापीठाच्या वर्ष दोन हजार पंचवीसच्या परीक्षा दोन जून दोन हजार पंचवीसपासून बारा जून दोन हजार पंचवीसपर्यंत आयोजित करण्यात आल्या आहेत. दोन्ही परीक्षा व प्रशिक्षण याच कालावधीत येत आहेत. सर्व शिक्षक संवर्गाचे वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड वेतन श्रेणीसाठी प्रशिक्षणासाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. परीक्षा आणि प्रशिक्षण दोन्ही एकाच कालावधीत असल्यामुळे परीक्षेला उपस्थित राहणे आवश्यक असल्याने शिक्षक संवर्गासाठी त्या कालावधीत प्रशिक्षण घेणं शक्य नाही. याकरिता आपणास महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून प्रशिक्षणाच्या कालावधीत बदल करून सर्व शिक्षक संवर्गासाठी प्रशिक्षणासाठी संधी द्यावी याकरिता निवेदन दिले आहे. संघटनेच्या निवेदनाची दखल घेऊन बदल करण्यात यावा ही मागणी राज्याध्यक्ष शामराव जवंजाळ यांनी केली आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.